मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत शनि प्रदोष व्रत कथा. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. जो मुखाने सदाशिव सदाशिव असे म्हणत असतो, नेहमी शंकराची पूजा करीत असतो, अनेक जीवांचा उद्धार करतो, शास्त्रात पंडित असलेले अनेक प्रकारची प्राचीते सांगतात, परंतु जो सतत शिवनाम घेत असतो त्याला इतर कशाचीच जरूरत पडत नाही. या नामाचा महिमा अगाध आहे. जो प्रदोष व्रताचे आचरण करतो त्याची सर्व सिद्धी प्राप्त होते, हे त्रिवार सत्य आहे. संतोष, पुष्टी, धैर्य, दीर्घ आयुष्य, संतती, संपत्ती, दिव्य ज्ञान हे ज्यांना इष्ट प्रमाणात हवं असेल यथासांग प्रदोष व्रत करावे त्यांनी. या व्रताची प्रचिती याच जन्मी येते. 6 महिन्यातच त्याचे दुःख दारिद्र्य दूर होते, मोठी व्यथा हरण होते. 1 वर्षभर जर व्रत केले तर त्याला चांगले ज्ञानाची प्राप्ती होते. 12 वर्ष व्रत केले तर त्याचा भाग्योदय होतो. महालक्ष्मी त्याच्या घरी चालून येते. व्यासांचे हे वचन आहे. हे असत्य मानेल तो कल्पांतही मुक्त होणार नाही. त्याचा गुरु खोटा, भक्ती दांभिक, तसेच त्याचे ज्ञानसुद्धा खोटे आहे. ज्याचे मन शंकराच्या ध्यानात नित्य असते त्यापेक्षा पवित्र दुसरा कोणी नाही. प्रदोष व्रत केले असता मृत्यूही टळतो, गंडांतर जाते. सूत शौनकादिकास म्हणाले, प्रदोष व्रताचा महिमा सांगायचा तर एक जुनी कथा आहे, ती सांगायला सुरुवात करते. विदर्भ देशात सत्यरथ नावाचा एक राजा होता. तो पराक्रमी होता, सद्गुणी होता, धर्मशील होता. तो शूर व पराक्रमी होता. यामुळे त्यांनी पुष्कळ वर्ष राज्य केले, पण त्याचे वैभव इतर राज्यांना पावत नव्हते. ते सर्व राजे एकत्र येऊन विदर्भ राज्यावर चाल करून आले. 7 दिवस घनघोर युद्ध चाललेले होते. तो एकटा पडल्यामुळे शत्रूसमोर त्याचे काहीही चालले नाही. शेवटी रणांगणात तो मारला गेला. शत्रूंनी नगरात घुसून धुडगूस घातला. इकडे त्याची पत्नी गरोदर होती. तिला आपला पती मारला गेला आहे हे कळल्याने बिचारीचे धैर्य खचले. ती नगर सोडून पळू लागली. पळता पळता एका अरण्यात घुसली. अरण्यात काटेरी रोपं तिच्या पायात घुसत होते, तरीही शत्रूच्या भीतीने पळत होती. ती सुंदर सुकुमार होती. तिचे दात हिऱ्यासारखे होते. तिने उंची वस्त्रे आणि अलंकार घातली होती. ती रानात दीनवाणीपणे चालत होती. ती खूप दमली होती. एका झाडाखाली ती विश्रांतीसाठी बसली. तेवढ्यात तिला प्रसूतीची संवेदना होऊ लागली. मदतीला तर कोणीच नव्हते. एका सुंदर बालकाने तिच्या पोटी जन्म घेतला. बालकाकडे पाहून तिला अत्यानंद झाला. बाळाला तेथेच ठेवून ती स्नान करण्यासाठी तलावाकडे गेली. तलावात पाय टाकून ओझळीत पाणी घेतले. तेवढ्यात एका मगरीने तिच्यावर हल्ला केला. तिचा पाय धरून तलावात ओढून नेले आणि तिला खाऊन टाकले. बघा तर बाळाचे नशीब. जन्मताच आपल्या आईला मुकला. एकटाच रडत होता. भुकेने व्याकुळ झाला होता. जीवाच्या आकांताने रडू लागला. त्याच्या रडण्याने वृक्षवेली, वायू, वनदेवता आणि देव सगळ्यांचे हृदय द्रवले, पण कोणीच काही करू शकत नव्हते. त्याच अरण्यातून उमा नावाची एक ब्राह्मण विधवा स्त्री जात होती. तिच्या कडेवर तिचे 1 वर्षाचे मूल होते. तिने त्या बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकला व त्या दिशेने ती धावतच गेली. येऊन बघते तर काय, नुकतेच जन्मलेले बाळ तिला दिसले. त्याची अजून नाळसुद्धा कापलेली नव्हती.
ती इकडे तिकडे पाहू लागली. कोणी दिसेना. तिचे मन द्रवले. त्या बाळाला पाहून तिला तिची दया आली. तिने त्याला जवळ घेतले व दूध पाजू लागले. ती विचार करू लागली, हे सुंदर बाळ कोणाचे असेल बरं? कोण त्याला अरण्यात सोडून गेले? अरे रे रे, याचा सांभाळ कोण करील? हा कोणत्या बरं जातीचा आहे? आता इथे कोणीतरी श्रापत येईल, याला खाऊन टाकेल, असे नाना प्रकारचे विचार तिच्या मनात येऊ लागले. असा विचार करत ती इतक्यात शंकराच्या यतीचे रूप घेऊन शंकर तेथे येऊन उभा राहिला. तिला म्हणाला, या मुलाला तू घरी ने. हा राजपुत्र आहे, हा क्षत्रिय आहे, पण ही गोष्ट कोणाला सुद्धा सांगू नको. तुझ्या मुलाबरोबर तू याचंही सांभाळ कर. हा तुला एक बहुमूल्य ठेवा सापडलेला आहे असं मी तुला सांगतो. हे सांगून शंकर अंतर्धान पावले. विधवा ब्राह्मण स्त्री दोन्ही मुलांना घेऊन कडेवर पुढे अरण्यात दुसऱ्या देशात गेली. ती भिक्षा मागत अनेक गावात हिंडत असे. तिने तिच्या मुलाचे नाव सुचिव्रत आणि राजपुत्राचे नाव धर्मगुप्त असे ठेवले. कोणी विचारले तर दोन्ही माझीच मुलं आहेत असे सांगू लागले. हे लोकांना खरे वाटत होते. असेच एकदा हिंडता हिंडता ती एक चक्रनगरात आली. घरोघरी भिक्षा मागत असताना तिला एक शिवमंदिर दिसले. तेथे खूप गर्दी होती. शांडिल्य ऋषी शंकराची पूजा करीत होते. उमा आपल्या दोन्ही मुलांना घेऊन मंदिरात गेली. डोळे भरून पूजा पाहत होते. तिला व मुलांना पाहून शांडिल्य ऋषी म्हणाले, कर्मगती किती गहन असते. हा राजपुत्र, पण याचे दुर्दैव असे की आज तो दैन अवस्थेत भोगीत आहे. उमेने हे ऐकले. तिने पुढे होऊन ऋषीचे पाय धरले. ऋषीवर्य, आपण त्रिकालज्ञानी आहात, समर्थ आहात, भूत भविष्य जाणतात. या लहान मुलाचा इतिहास काय आहे? याचा पिता कोण, माता कोण, ते जिवंत आहेत की मेले आहेत? तिने विचारले. यावर शांडिल्य ऋषी म्हणाले, या मुलाचा पिता सत्यरथ राजा आहे. पूर्वजन्मी प्रदोषासमयी तो शिवपूजा करीत असे. एकदा शत्रूंनी चारी बाजूने त्याच्या नगराला वेढा दिला व युद्ध केले. पूजा अर्धवट सोडून तो रणांगणात धावला. त्याच्या रक्षणकर्ता शंकरच, पण त्याला अवहेरून तो रणात गेला. तोच प्रधानाने शत्रूचा पराभव करून त्यांना पकडून आणले. राजाने त्या शत्रूचा शिरच्छेद करण्याची आज्ञा दिली. अर्धवट राहिलेल्या पूजेचा त्याला विसर पडला आणि तो तशाच भोजनास बसला. त्यामुळे त्या अल्पायुष्य झाला. शत्रूंकडून मारला गेला. शिवपूजा अर्धवट सोडल्यामुळे त्याचा हा परिणाम. म्हणून कधीही शिवपूजा अर्धवट सोडू नये. या मुलाच्या मातेने आपल्या सवतीचा जीव घेतला होता. त्याचा परिणाम सवतीने मगरीच्या रूपाने येऊन तिचा बळी घेतला. हा राजपुत्र धर्मगुप्त याने गेल्या जन्मी काहीही शिवव्रत केले नसल्यामुळे या जन्मात तो पोरका, असहाय्य, असाच एकटा आणि अरण्यात पडला होता. म्हणून प्रदोष काळी एकाग्र चित्ताने शंकराची पूजा करावी. त्यावेळी अनेक देवता शंकरासह येत असतात. भवानीला प्रतिष्ठित करून त्यावेळी शंकर तिच्यापुढे नृत्य करत असतो. सरस्वती देवी वीणा वाजते, इंद्र वेणू वाजवतो, ब्रह्मदेव ताल देतो, लक्ष्मी गायन करते, विष्णू मृदुंग वाजतो व नृत्य गतीला साथ देतात. कुबेर, यक्ष, गंधर्व, किन्नर, सूर आणि असुर समोर हात जोडून उभे राहतात. प्रदोष काळाचा महिमा वेदशास्त्रात सुद्धा न कळणारा आहे. प्रदोष काळ हा 4:30 तर 6:30 पर्यंत असतो. सूर्योदय सूर्योदयाच्या 45 मिनटं पहिले आणि सूर्योदयाच्या 45 मिनिटानंतरचा हा भाग्यवान काळ म्हणजे सूर्यास्ताच्या ज्या वेळेस सूर्यास्त होतो संध्याकाळी 4:30 तर 6:30पर्यंत, तर संध्याकाळचा हा टाईम असतो. सूर्योदयाचा माझ्या तोंडात आलं सूर्यास्त, सूर्यास्त 45 मिनटं पहिले आणि 45 मिनिटानंतरचा संध्याकाळी सूर्यास्त नंतरचा, तर हा भाग्यवान प्रदोष काळ आहे. असा वेदशास्त्रात न कळणारा हा भाग्यवान काळ आहे. या काळामध्ये शिवलिंगाला अभिषेक घालावे, पंचामृताने अष्टगंधक लावावे, तांदूळ, तीळ, गुलाल, रुद्राक्ष अर्पण करावे, जास्वंदाचे फुलं अर्पण करावे, 5, 7, 11 बेलपत्रे अर्पण करावे, 2 नागिनचे पान घ्यावे, त्यात लोंग घालावे, 7, 11, 9 असं लोंग नागिनच्या पानात 2. आपल्या मुलांच्या ज्या काही इच्छा असतील त्या इच्छा त्या नागिनच्या पानावर विडा तयार करावा नागिनच्या पानाचा आणि तो शिवाला व्हावा. विडा जर आपण नागिनच्या पानाचा व्हायला, व्यापार असो, लग्न जुळत नाही आहे, मुलामुलींचे परीक्षेत अभ्यास करत नाही आहे, या पास होण्यासाठी कुठल्याही कार्यात यश येण्यासाठी नागिनच्या पानाचा विडा जर आपण शिवलिंगाला अर्पण केला तर चारी पुरुषार्थ आपल्याला पुण्य मिळते, चारी पुरुषार्थ लाभल्या एवढं पुण्य मिळते. शिवलिंगाला जल अभिषेक केल्यानंतर या आपण जे रुद्राभिषेक घालतो त्या अभिषेकानंतर शिवाला नैवेद्य अर्पण करावे, दूध साखर तरी अर्पण करावे. याच्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या मुलाबाळांची इच्छा कामना लवकरात लवकर पूर्ण होते. धतुऱ्याचे फूल असेल फूल अर्पण करावे, काटेरी धतुरा काटोरा धतुरा असेल तर धतुरा अर्पण करावा. ज्या असतील तुमच्याकडे जी पूजा पत्री असेल ती शिवाला अर्पण करावी आणि आपली झोली पसरावी, मनातल्या इच्छा कामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करावी. असा हा भाग्यवान काळ प्रदोष काळ आहे. सर्वात जास्त सोमप्रदोष, शनी प्रदोष सर्वात जास्त महत्त्वाचे असतात. उपवास नाही केला आणि व्रतकथासुद्धा ऐकली तरी पण आपल्याला प्रदोष व्रत केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते असे शांडिल्य ऋषीने सांगितले. मग एवढ्या सांगितल्यावर तिने आपल्या मुलांबद्दल म्हणजे सुचिव्रताविषयी विचारले. याला या जन्मी दरिद्र का झाला हे विचारले. तेव्हा ऋषी म्हणाले, गेल्या जन्मी सुचिव्रताने लोकांकडून अन्न धन अशी दूषित दाने घेतली होती आणि स्वतः त्याने काहीच दान केले नाही. शिवपूजन करायचे मात्र विसरून गेला. दूषित दानाने हस्तदोष व परस्त्रीच्या अभिलाषाने नेत्रदोष मात्र त्याच्या वाटेला आला. उमेने ऋषीच्या चरणावर आपल्या दोन्ही मुलांना ठेवले व कृपेची याचना केली. तेव्हा ऋषींनी ओम नमः शिवाय हा मंत्र मुलांना दिला व प्रदोष व्रत कसे करावे हे उमेला समजावून सांगितले. ते म्हणाले, त्रयोदशीस निराहार राहावे, त्या दिवशी सत्कार्यात वेळ घालवावा. सूर्यास्तानंतर म्हणजेच तिन्ही सांजेला भक्तिभावाने प्रदोष पूजेची सुरुवात करावी. त्यासाठी प्रथम भूमी शेणाने सारवून घ्यावी, मंडप उभारावा, रांगोळ्या काढावा, मंडपाला केळीचे खांब, पताका, छत, माळा बांधाव्या, सफेद वस्त्र नेसावे, सफेद गंध लावावे, सुगंधित पुष्प घालावे. शिवलिंग स्थापन करून पूजा करावी. प्रथम आचमन, प्राणायाम, प्रारंभिक विधी करावी. अंतर्यास ब्राह्मणास मातृकासह कराव्या. पिंडीच्या दक्षिण भागी विष्णूची पूजा करावी. सविभागी अग्नीची पूजा करावी. वीरभद्र, गजानन, अष्टमहासिद्धी, अष्टभैरव, अष्टदिग्पाल, सप्तावरण पूजा करावी. यथासांग शिवध्यान करावे. राजोपचारासहित सर्व उपचार यथाक्रम अर्पण करावे. नंतर शिवाचे पूजन करावे. जय जय गौरीनाथाय नमः. कोटी चंद्राप्रमाणे तू शीतल आहेस, तू मलरहित आहेस, अचल सतचित्त आहेस, पूर्ण सनातन ब्रह्म आहेस अशी स्तुती शिवाची करावी. पूजाविधी यथाविधी करावी. शांडिल्य ऋषींनी मुलांना प्रदोष व्रत करायला सांगितले व उमेला ते मुलांकडून करून घेण्याबाबत उपदेश केला. उमेने मुलांसह ऋषींचा आशीर्वाद घेऊन एकचक्र नगरातच वास्तव्य केले. तेथे त्यांनी 4 मास प्रदोष व्रत केले. मुले आनंदाने शंकराची पूजा यथाशक्ती जी सामग्री मिळेल त्याने ती करू लागली. शांडिल्य ऋषीने सांगितले की शिवपूजेचे तीर्थ व प्रसाद कोणालाही देऊ नये, त्यात मोठा दोष माथी लागतो. शिवपूजेचे साहित्य सामग्री कधीही पळवून नेऊ नये, ते फार मोठे पाप लागते. कारण या तीर्थावर नैवेद्यावर देवसुरांचा अधिकार असतो. शिव हा त्यागमय आहे. स्वतःला स्वार्थाने पूजेतील साहित्य किंवा द्रव्य घेऊ नये. दोन्ही मुले आनंदाने शंकराची भक्ती करीत असत. काही वर्षांनी त्याच्या जीवनात एक घटना अशी घडली की त्याचे दारिद्र्य नष्ट झाले. सुचिव्रत एकदा नदीकिनारी फिरत असताना त्याला तेथे एक हंडा दिसला. तो हंडा त्याने बाहेर काढला. सुचिव्रताने त्यावरील झाकण काढले तर काय, त्यात सोन्याच्या नाण्यांनी भरलेला हंडा होता. तो हंडा घेतला. तो आपल्या आईला येऊन दाखवला. उमा म्हणाली, प्रदोष व्रताचाच प्रभाव आहे. आता आपल्याला चांगले दिवस आले आहेत. सुचिव्रत अर्धी नाणी राजपुत्राला देऊ लागला, पण त्याने ते घेतले नाही. तो म्हणाला, दादा, या पृथ्वीवरील सर्व संपत्ती आम्हा राजवंशाचीच असते. मला तुझ्यातले अर्धे धन घेऊन काय करायचे आहे? हे ऐकून सुचिव्रत गप्प बसला. आता दोन्ही मुलं वयात आले. ते दोघी एकदा असेच वनविहार करीत होते. तेथे गंधर्वकन्या बागडत होत्या. दोघंही त्यांचे सौंदर्य पाहून हरकून गेले. पण सुचिव्रत भानावर येऊन राजपुत्राला म्हणाला, अरे, परस्त्रीकडे अभिलाषाने पाहू नये. या स्त्रिया त्यांच्या सौंदर्याने आपले चित्त विचलित करतात, तर स्पर्शाने आपला शक्तिपात करतात. या स्त्रिया स्वभावाने कुटील व दांभिक असतात, मोठा अनर्थ घडवून आणतात. यावर राजपुत्र म्हणाला, तुला यायचे नसेल तर तू येथेच थांब आणि मी जातो त्याच्याजवळ. असे म्हणून राजपुत्र गंधर्वकन्येजवळ जाऊ लागला. सुचिव्रत तेथेच थांबला. कोद्रापीन नावाचा गंधर्व राजा होता. त्याला अंशुमती नावाची एक कन्या होती. पूर्वी त्याने साक्षात शंकराला प्रसन्न करून घेतले. त्याने शंकराला विचारले होते, शंभू, ही अंशुमती कोणत्या पुरुषश्रेष्ठाची पत्नी होईल? तेव्हा शंकराने त्याला सांगितले होते, सत्यव्रताचा मुलगा धर्मगुप्त याला तुझी ही कन्या दे. पूर्वीच शंकराने असे सांगितले होते की अंशुमती योगायोगाने धर्मगुप्ताच्या दृष्टीस पडली आणि तिनेही लांबून त्याला पाहिले. तो तिला इतका आवडला की चंद्राने जणू काही क्षीरसागरात स्नान करून स्वतःचेच कलंक धुवून टाकले आहे. तोच धर्मगुप्ताचे रूपाने आला होता.
तो अजानुबाहू 32 लक्षणी राजपुत्र तिच्याकडे चालत येत होता. धर्मगुप्ताला बघताक्षणी तिचे मन हरपून गेले. या राजबिंड्या तरुणाला भेटण्यासाठी आपल्याला एकांत हवा असे तिने ठरवले व आपल्या सख्यांना लांब जाण्यास सांगू लागली. मग सख्यांनी, तुम्ही दुसरीकडे जाऊन सुगंधी फुले जमवून आणा, नंतर आपण त्यांचे हार तयार करूया. सख्यांना काय समजायचे ते समजले. ते हसत हसत तेथून निघून गेल्या. आता अंशुमती एकटी होती. तिने राजपुत्राला जवळ येण्याचा इशारा केला. तिने झाडांची पाने पसरून बैठक तयार केली. राजपुत्र जवळ येऊन त्यावर बसला. अंशुमती लाजत त्याच्याकडे पाहू लागली. तोही तिच्याकडे आकर्षित झाला व तो स्वतःला सावरत म्हणाला, महाराज, तुम्ही जणू शृंगाररूपी सरोवरच आहात. राजहंसी होऊन मला विहरावेसे वाटते. आपले सुंदर वदन म्हणजे जणू तेजस्वी चंद्राचाच भास आहे. त्यात न्हावून निघण्यासाठी माझे मन आसुसले आहे. चकोरापरीने भ्रमररूपाने त्याकडे झोपावे पाहते. मेघाला पाहून जसे मयुराचे मन आनंदले जाते तसेच काहीसे मन झाले होते. शुक्रतारा फिका पडेल तुमचे तेज आहे. मी आपल्याला मनाने वरिले आहे. असे म्हणून तिने राजपुत्राच्या गळ्यात सुंदर मोत्यांची माळ घातली आणि त्याला वंदन करून म्हणाली, हे राजपुत्रा, आजपासून तू माझा व मी तुझी झाली आहे. धर्मगुप्त म्हणाला, हे सद्गुणी सुंदर कन्ये, तुझे मन किती उदार आहे. तू मला वरलेस हे माझे भाग्यच आहे. पण मला आई वडील नाहीत. मी राजभ्रष्ट पित्याचा मुलगा. तुझ्या वडिलांना माझ्यासारखा जावई पसंत पडेल का? यावर अंशुमती म्हणाली, आजपासून बरोबर 3 दिवसांनी मी याच ठिकाणी याच वेळी आपल्या आईवडिलांची संमती घेऊन येईल. तुम्हीही त्यावेळी यावे, म्हणजे आपला विवाह होईल. धर्मगुप्ताने ते मान्य केले व तिचा निरोप घेतला. धर्मगुप्ताने सुचिव्रताला काय काय घडले ते सांगितले. 3 दिवसांनी परत काय घडणार आहे हेही सांगितले. अंशुमती सख्यांसह घरी गेली आणि आपल्या पित्यास तिने वनात घडलेला वृत्तांत सांगितला. गंधर्व राजाला शंकराने सांगितलेली घटना खरी होणार आहे याची लक्षणे दिसू लागली. शांडिल्य ऋषीने सांगितलेल्या प्रदोष व्रतामुळे हे योग घडून येत आहेत असे उमेला वाटू लागले. उमेला जेव्हा आपल्या पुत्रांनी हकीकत सांगितली तेव्हा ती म्हणाली, शिवभक्तीचे केवढे शुभ फल आहे. हे गुरुचरणी ज्याची श्रद्धा असेल त्याला काहीही कमी पडत नाही. तो मृत्यूभयापासूनही रक्षण करणार आहे. 3 दिवसांनी हे दोघे पुन्हा या वनात गेले आणि गंधर्वराज कोद्रीहून आपल्या परिवारासह कन्येला घेऊन तेथे आले. त्याला जावयाला पाहून आनंद झाला. उमेला मोठ्या सन्मानाने तेथे बोलवून आणले आणि थाटात विवाह सोहळा संपन्न झाला. स्वर्गातील अमूल्य वस्तू गंधर्वराजाने उमेला आपल्या जावयाला दिले. भरपूर वैभव दिले. राजपुत्राजवळ आता मोठी सेना जमली. धनकोषही फार मोठा जमला. गंधर्वाने एक सेनापतीही राजपुत्राबरोबर दिला. मोठ्या शोभिवंत रथात पतीसमेत अंशुमती जात होती. राजपुत्राने विदर्भ राज्यावर चाल करून दुर्मर्षण नावाच्या शत्रूबरोबर युद्ध करून आपल्या पित्याचे राज्य परत जिंकून घेतले. दुर्मर्षणाला आपलेसे करून घेतले. त्यानंतर त्याने अंशुमतीबरोबर पुष्कळ वर्ष राज्य केले. शांडिल्य ऋषींना त्याला दक्षिणा म्हणून पुष्कळ धन दिले, अलंकार वस्त्रे दिली. सुचिव्रत आणि उमा यांना त्याने सुखात ठेवले. त्यांच्या सद्गुणामुळे प्रजा सुखात नांदत होती. रोग, संकटे, अवर्षण इत्यादी नाहीसे झाले. सगळीकडे आनंदी वातावरण झाले. काही काळानंतर त्याने सुदत्त या आपल्या पुत्राला युवराज केले आणि तो तप करण्यासाठी वनात निघून गेला. तप करत असताना तो शिवलोकी गेला. त्याच्याबरोबर अशुमतीने उमा आणि सुचिव्रतही शिवलोकी गेले. शंकराचे दर्शन घेऊन त्यांनी त्याला साष्टांग नमस्कार केले. पतित पावनाने त्या सर्वांवर कृपा केली आणि अक्षयपद त्यांची स्थापना केली. हे धर्मगुप्ताचे आख्यान जे जे वाचतील किंवा ऐकतील किंवा लिहितील त्यांचे शंकर रक्षण करून ठेवतील, त्याला अनुमोदन देतील. त्यांचे रक्षण शिव स्वतः करेल. सर्व पाप नष्ट होतील, त्यांचा सर्वत्र विजय होईल, त्यांना सुख समृद्धी अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल, ऋणमुक्ती होईल, कर्ज असेल कर्जातून मुक्ती होईल. प्रदोष व्रताचा महिमा फार अद्भुत आहे. हे वाचून या श्रवण करून व्रताचे ज्ञान करून घेऊन जे आचरण करतील त्यांना दारिद्र्य अपमृत्यूचे भय राहणार नाही. ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ असेल त्यांच्या पाठीराखा शंकर असेल, त्यांच्या मागोमाग सतत राहील आणि अति त्याला शिवपदाची प्राप्ती होईल. हा ग्रंथ आम्रवृक्ष आहे. पद्यरचना ही फळे परपक्य आहे. कृतक करणाऱ्या कावळ्यांना ती कशी आवडणार? हे ब्रह्मानंद विरूपाक्षा, तू दुष्ट कर्मातून मुक्त करतोस. वेदशास्त्रांना तुझा महिमा कळत नाही. हा स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडातील शिवलीला अमृताचा 5वा अध्याय आहे. तर हा नेहमी सज्जनांनी ऐकावा आणि आपल्या मनाचे आणि आपल्या पूर्ण परिवाराचे सार्थक करून घ्यावे, मनातल्या इच्छा पूर्ण कराव्या, असे हे प्रदोष व्रताची कथा होती. तर आज शनि प्रदोष व्रत हे सर्वात महत्त्वाचे व्रत असते. तर या दिवशी आपण भगवान शिवाची आराधना करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. जो कोणी ही कथा पण ऐकेल या त्यांचा चेहरा कोणी बघून घेईल या त्याला स्पर्श होईल तरीसुद्धा त्याचे पापे जळून भस्म होतील आणि त्यांच्या घरातील सर्व संकटे दूर जातील असे स्वतः शिवाने सांगितले. आणि साक्षात त्याच्या घरी माता लक्ष्मी स्वतःहून चालत येईल, दुःख दारिद्र्य दूर राहील, मुलाबाळांची प्रगती होईल. तर अशी ही शनि प्रदोष व्रताची कथा होती. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझी ही शनि प्रदोष व्रताची कथा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल. Shalini Bhakti Sagar कथा हे पण माझं चॅनल आहे, त्या चॅनलला बी सबस्क्राईब करा. जय श्री महाकाल.